श्री स्वामी समर्थ हर हर महादेव देवादी देव महादेव व स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये आपण बारा ज्योतिर्लिंग आणि त्या बारा ज्योतिर्लिंगाचा राशींशी काय संबंध आहे ते जाणून घेणार आहोत त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चला तर मग जाणून घेऊया बारा ज्योतिर्लिंग आणि बारा राशींचा काय संबंध जाणून घ्या तुमच्या राशीचा कोणत्या ज्योतिर्लिंगाशी संबंध आहे हिंदू धर्मात सांगितले जाते की महादेव जेथे जेथे प्रकट झाले तेथे त्यांची स्थापना झाली प्रत्येक ज्योतिर्लिंगाचे विशेष महत्व पुरातन वर्णन केले आहे ज्योतिर्लिंगाचा शाब्दिक अर्थ प्रकाशाचे लिंग आहे जे भगवान शिवाच्या दिव्य प्रकाशाला दर्शवते भारतात बारा प्रमुख ज्योतिर्लिंगे आहेत जी महाकाल म्हणजेच भगवान शिवांशी संबंधित आहेत असे म्हणतात की बाता बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने भाविकांचे सर्व प्रकारचे संकट दूर होतात महादेवाच्या ज्योतिर्लिंगाचे केवळ दर्शन केल्याने माणसांची मागील जन्मातील सर्व पापे नष्ट होतात जर आपण बारा ज्योतिर्लिंगाच्या नावाबद्दल बोललो तर ते पुढील प्रमाणे आहेत सोमनाथ मल्लिकार्जुन महाकालेश्वर ओंकारेश्वर केदारनाथ भीमाशंकर काशी विश्वनाथ त्र्यंबकेश्वर वैद्यनाथ नागेश्वर रामेश्वर घृणेश्वर इत्यादी प्रत्येक ज्योतिर्लिंग एका विशिष्ट राशीद्वारे दर्शवले जाते पहिल्या ज्योतिर्लिंगाचा उगम प्राचीन ग्रंथानुसार एकदा भगवान ब्रह्मदेव आणि भगवान श्रीविष्णू एकमेकांवर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी वादानंतर भगवान शिवाजवळ आले प्रत्युत्तरात वादाचे निराकरण करण्यासाठी भगवान शिव एका अंतहीन प्रकाश स्तंभाच्या रूपात प्रकट झाले ज्याला ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते प्रकाशाचा हा स्तंभ अशा स्वरूपात प्रकट झाला की सुरुवात किंवा शेवटचा बिंदू दिसतच नव्हता भगवान ब्रह्मा आणि भगवान श्री विष्णू यांच्यावर या दिव्य प्रकटीकरणाचा प्रारंभ आणि शेवट शोधण्याचे काम सोपवले गेले श्री भगवान विष्णू खाली गेले तर ब्रह्मदेव वर गेले पण ज्योतिर्लिंगाचा आरंभ किंवा शेवट कोणाला सापडला नाही भगवान श्री विष्णूला फसवण्यासाठी भगवान ब्रह्मदेवाने ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीचा शोध घेण्यास खोटा पुरावा म्हणून केतकीचे फुल सादर केले तथापि भगवान शिवांना ब्रह्मदेवाची फसवणूक समजली आणि त्यांना शाप दिला दुसरीकडे भगवान श्री विष्णूंनी आपला पराभव स्वीकारला आणि भगवान शिवाकडून आशीर्वाद घेतला या घटनेमुळे आपल्या ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली या घटनेमुळे पहिल्या ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली आणि राजस्थानमधील पुष्कर सोडून पुढे कुठेही ब्रह्मदेवाची पूजा होणार नाही असाही शाप देण्यात आला बारा ज्योतिर्लिंग आणि त्यांचा राशींशी संबंध हिंदू धर्मशास्त्र ग्रंथामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचे आहेत त्यांना स्वतःचेच असे एक विशेष महत्त्व आहे ज्यांना द्वादश ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते प्रत्येक ज्योतिर्लिंग एका विशिष्ट राशीशी संबंधित आहे जे अनुक्रमे पुढील प्रमाणे आहेत रामेश्वर मेष राशी सोमनाथ वृषभ राशी नागेश्वर मिथुन राशी ओंकारेश्वर कर्क राशी घृणेश्वर सिंह राशी मल्लिकार्जुन कन्या राशी महाकालेश्वर तूळ राशी वैद्यनाथ वृश्चिक राशी काशी विश्वनाथ धनु राशी भीमाशंकर मकर राशी केदारनाथ कुंभ राशी त्र्यंबकेश्वर मीन राशी भगवान शिव आणि सृष्टी यांच्यातील दैवी संबंधाचे प्रतिनिधित्व करते चला प्रत्येक ज्योतिर्लिंग आणि संबंधित राशीमधील संबंध शोधूया नंबर एक रामेश्वर ज्योतिर्लिंग राम मेष राशीसाठी रामेश्वर ज्योतिर्लिंग मेष राशीशी संबंधित आहे मेष राशीच्या लोकांसाठी हे ज्योतिर्लिंग अधिक शुभ मानले जाते सूर्यवंशी भगवान राम यांनी आपल्या वनवासाच्या काळात या ज्योतिर्लिंगाची होती मेष राशीमध्ये उच्च स्थान असलेला सूर्य वैवाहिक जीवनात चैतन्य आणि सुसंवाद दर्शवतो असेही म्हणले जाते की रामेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने मेष राशीच्या लोकांच्या जीवनात सुसंवाद आणि स्थिरता वाढते मेष राशीच्या लोकांना सोमनाथ ज्योतिर्लिंगाला पंचामृताने अभिषेक करून विशेष लाभ मिळू शकतो दुसरा सोमनाथ ज्योतिर्लिंग वृषभ राशीसाठी आहे सोमनाथ ज्योतिर्लिंग वृषभ राशीसाठी संबंधित आहे वृषभ राशीच्या लोकांसाठी या ज्योतिर्लिंगाचे विशेष महत्व मानले जाते सोमनाथ मंदिर हे गुजरात राज्याच्या वेरावळ या ठिकाणी वसलेले आहे सोमनाथ जिल्ह्यात आहे आणि पृथ्वीवरील पहिले ज्योतिर्लिंग मानले जाते शास्त्रानुसार भगवान शिवाचे करणाऱ्या चंद्राने उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि क्षयरोगाचा शाप कमी करण्यासाठी या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली होती वृषभ राशीच्या लोकांना भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा करण्याचा सल्ला दिला जातो तिसरा आहे नागेश्वर ज्योतिर्लिंग मिथून राशीसाठी बुधाचे अधिपत्य असलेला मिथून नागेश्वर ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे गुजरातच्या द्वारका जिल्ह्यात स्थित हे ज्योतिर्लिंग राहू आणि सर्पाचे प्रतिनिधित्व करते मिथून राशींच्या लोकांना झेंडूची फुले शमीपत्र आणि पत्र, पत्र वापरून नागेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा आणि ध्यान करण्याचा सल्ला दिला जातो ही पूजा मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक विकासात वाढ होते असेही मानले जाते चौथा आहे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग कर्क राशीसाठी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचा संबंध कर्क राशीशी आहे ओम ज्योतिर्लिंगाचे ज्ञान आणि आध्यात्मिक क्षमता व्यक्त करते हे मध्य प्रदेशातील माघांता बेटावर बसलेले आहे कर्कराशीच्या लोकांना या ज्योतिर्लिंगाची आणि जवळच्या शिवलिंगाची पूजा करण्यास बिलवाची पाने पाणी दूध अर्पण करण्यासाठी आणि ओम नम शिवाय मंत्राचा जप करण्यास सांगितले जाते पाचवा आहे घृणेश्वर ज्योतिर्लिंग सिंह राशीसाठी घृणेश्वर ज्योतिर्लिंग सिंह राशीशी संबंधित आहे सिंह राशीच्या लोकांना या ज्योतिर्लिंगाच्या पूजेचा फायदा होऊ शकतो हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यात आहे असेही मानले जाते की मंगळ आणि केतूचे वाईट प्रभाव दूर होतात सहावा श्री शैल मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग कन्या राशीसाठी मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग कन्या राशीशी संबंधित आहे कन्या राशीमध्ये उच्च स्थान असलेला बुध वाणी व्यवसाय आणि शिक्षणाचे प्रतिनिधित्व करतो आंध्र प्रदेशातील श्रीशैलम पर्वताच्या शिखरावर वसलेल्या या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने वाणी व्यवसाय आणि शिक्षण यासारख्या जीवनातील पैलूंशी संबंधित आशीर्वाद मिळू शकतात सातवा आहे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग तूळ राशीसाठी महाकालेश्वर ज्योतिर्लिंग तुळ राशीशी संबंधित आहे हे ज्योतिर्लिंग उज्जैन या पवित्र शहरात स्थित आहे आणि शनीचे प्रतिनिधित्व करते ज्याला काल देखील म्हणतात असे मानले जाते की या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने चांगले आरोग्य मिळते आणि अकाली वृत्तीपासून संरक्षण ही होते आठवं आहे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग वृश्चिक राशीसाठी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग वृश्चिक राशीशी संबंधित आहे सूर्याद्वारा स्थित वृश्चिक राशीचे लोक या ज्योतिर्लिंगाची पूजा करून आरोग्य कौटुंबिक आणि राजकीय समस्यांवर उपाय शोधू शकतात हे झारखंडच्या देवघर जिल्ह्यात स्थित आहे आणि असेही मानले जाते की आपल्या भक्तांना चांगले आरोग्य संतती आणि मंत्र सिद्धीचा आशीर्वाद ही देतात नववा आहे काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग धनुराशीसाठी काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग हे धनुराशीशी संबंधित आहे धनुराशीचा शासक गृह बृहस्पती बुरु, हे जीवनाचे प्रतिनिधित्व करतो आणि केतुमोक्षाचे प्रतिनिधित्व करतो हे ज्योतिर्लिंग लोकांना मोक्ष प्राप्तीच्या त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात मदतही करते वाराणसी या पवित्र शहरात स्थित काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग हे धनुराशीच्या लोकांसाठी एक महत्वाचे पूजनीय धार्मिक स्थान आहे धावा आहे भीमाशंकर ज्योतिर्लिंग मकर राशीसाठी भीमाशंकर ज्योतिर्लिंग मकर राशीशी संबंधित आहे मकर राशीमध्ये मंगळ उच्च होतो आणि या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने ज्या व्यक्तीच्या जन्मपत्रिकेत मंगळ कमजोर स्थितीत आहे त्यांना आराम मिळू शकतो हे महाराष्ट्रातील पुणे येथील सह्याद्री पर्वतावर स्थिर आहे अकरावा आहे केदारनाथ ज्योतिर्लिंग कुंभ राशीसाठी केदारनाथ ज्योतिर्लिंग हे कुंभ राशीशी संबंधित आहे असे मानले जाते की उत्तराखंड मध्ये असलेले हे मंदिर कुंभराशीच्या लोकांच्या इच्छा पूर्ण होतात केदारनाथ ज्योतिर्लिंगाचे ध्यान आणि पूजा केल्याने आध्यात्मिक वाढ आणि सुख समृद्धी ही प्राप्त होते आहे आहे त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मीन मीन राशी मीन राशीसाठी ज्योतिर्लिंगाचा संबंध राशीशी संबंधित राशीतील उच्च शुक्र आराम आणि संसारिक सुखाचे प्रतिनिधित्व करतो असे मानले जाते कि हे ज्योतिर्लिंग जीवनाच्या या पैलूशी संबंधित आशीर्वाद देते ज्या लोकांच्या जन्मपत्रिकेच्या सहाव्या घरात शुक्र आहे त्यांनी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी असेही मानले जाते तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुमची रास कोणती आहे व त्या राशीवरून तुम्हाला कोणत्या महादेवाची पूजा करायची आहे कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉनलाही प्रेस करा श्री स्वामी समर्थ ಗುರುದೇವ ಶ್ರೀಗುರುದೇವದ